नमस्कार, मी राहूल कुलकर्णी. आत्ता कार्यकर्त्यामधलं जे उग्र रूप दिसतं आहे त्याची सुरुवात आत्ता झालेली आहे असं ज्यांना वाटतं आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आणि सोबतच छावा ह्या संघटनेची मुळं कुठून आहेत, त्याबरोबरच लातूर आणि धाराशिव ह्या जिल्ह्याचं वेगवेगळ्या मराठा समाजाच्या हिताच्यासाठीच्या गोष्टी घेऊन ज्या संघटना अस्तित्वात आल्या, म्हणजे जसं छावा मराठा युवक संघटना असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, अशा कोणत्याही संघटनांचं मूळ हे धाराशिव किंवा लातूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला आढळून येईल. जसं आता छावाचं मूळ आहे. आणि ही संघटना ही सुरुवातीपासून किती आक्रमक आहे याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. अण्णासाहेब जावळे जे या मराठा संघटनेचे म्हणजे छावा ह्या संघटनेचे मूळ संस्थापक, आज ते नाही आहेत हयात, तर त्यांनी श्री विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना लातूरमध्ये असलेल्या म्हणजे IAS officer असलेल्या जे जिल्हा परिषदेचे CEO होते त्यांना कुठल्या तरी कारणावरून IAS ऑफिसरला कानफटवली होती. आणि तेव्हा तो बराच चर्चेचा विषय झाला होता, कारण मुख्यमंत्री खुद्द लातूरचे, लातूरच्याच CEOला मारहाण झालेली आणि अशा वेळेला ते प्रकरण जास्त चर्चेला येऊ नये किंवा त्यातली कुठलीही कारवाई होऊ नये यासाठी विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांनी महत्वाची भूमिका बजावली आणि ते प्रकरण फारसं वाढलं नाही. पण तेव्हापासून छावा ह्या संघटनेची एक दहशत आहे आणि ह्या संघटनेतनंच बाहेर पडलेले अनेक लोक आज मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मुद्द्यासाठी आंदोलन करताना दिसतात. आणि म्हणून हा मी मुद्दा सांगतो आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला सूरज चव्हाण यांनी जी मारहाण केली ते परवडणारं नाहीये, कारण छावा संघटनेची भाषा ही कायमच नुसतीच आक्रमक नसून त्याला कृतीची पण जोड आहे. जसं श्री मनोज जरांगे पाटील हे पण माझ्या माहितीनुसार छावा ह्या संघटनेतनंच उदयास आलेलं एक नेतृत्व आहे. म्हणजे असे किती लोक आहेत, म्हणजे आज जर मी असं म्हटलं की मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची मातृसंघटना तशी छावा आहे, म्हणजे छावामधून तयार झालेलं नेतृत्व हे आज राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमध्ये स्थिरावलेलं आहे. आता हे जे विजय घाडगे आहेत, ज्यांना काल सूरज चव्हाणनी मारहाण केली, दोघंही लातूरचे. सूरज चव्हाण हे लातूर जिल्ह्यातल्या शिरूर अनंतपाळचे, विजय घाडगे हे लातूर जिल्ह्यातल्या औसा इथल्या बहुतेक आशिव गावचे रहिवासी आहेत. या दोघांनाही मी ओळखतो, दोघांचाही माझा अनेक वेळेला संपर्क आलेला आहे. अण्णासाहेब जावळे यांनी ही संघटना उभा केल्यानंतर त्यातनं जे जे नेतृत्व उभा राहिलं त्या नेतृत्वाने महत्वाच्या गोष्टी काय घेतल्या असतील, तर आज जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे तो दिवंगत अण्णासाहेब पाटलानंतर अत्यंत आक्रमकपणे छावा संघटनेनं आपल्या हातात घेतला होता. त्याच संघटनेनं पहिल्यांदा शालिनीताई पाटील यांच्याबरोबर संयुक्तपणे अशी आरक्षणाची भूमिका मांडायला सुरुवात केली, जी आता ओबीसीच्या मधनं आरक्षणाची वगैरे आहे असं आपल्याला दिसतंय. त्यामुळे छावा संघटनेनं सुरुवातीपासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं भूमिका घेतली. जे आता मी तुम्हाला म्हणालो अशा दोन तीन वादग्रस्त गोष्टी सुद्धा छावाबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. जसं सीईओला मारहाणीसारखं प्रकरण जे अत्यंत चुकीचं होतं, कारण त्यामुळं लातूरच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये चुकीचा संदेश गेला, पण त्यानिमित्ताने छावाची एक स्वतःची ओळख तयार झाली. तसंच लातूर जवळच कोळपे इथं असलेल्या एका धाब्याच्या जवळ एका प्राध्यापकाच्या मृत्यूचं प्रकरण झालं होतं आणि त्यामध्ये छावा संघटनेचे अनेक कार्यकर्ते हे आरोपी म्हणून होते. नंतर ते प्रकरण न्यायालयातनं ह्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर थांबलं. पण आज सूरज चव्हाण असतील किंवा विजय घाडगे असतील, यांच्यातला हा जो वाद आहे तो कसा झालाय, तर काल विजय घाडगे यांनी आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळामध्ये रमी हा खेळ खेळत असताना महाराष्ट्राने बघितले आणि त्याबद्दलचे मी केलेले व्हिडिओ लाखोच्या संख्येने लोक बघतात, त्याबद्दल thank you. पण तोच मुद्दा घेऊन ते काल सुनील तटकरे यांना भेटायला गेले. बरं, सुनील तटकरे यांच्यासमोर छावाच्या मूळ स्वभावाप्रमाणेच त्यांनी कृती केली. सुनील तटकरे यांच्या अंगावरती पत्ते टाकले तसं दिसतंय. सूरज चव्हाण आणि विजय घाडगे दोघंही एकाच जिल्ह्यातले असल्यामुळं आणि कदाचित आधी ह्या दोघांच्या काहीतरी राजकीय वादाचा संदर्भ असल्यामुळं असेल, जे आता माहिती नाही क्षणाला, पण असू शकतो, दोघं एकाच जिल्ह्यातले तर दोघं एकमेकांना चांगलं ओळखतात. त्यानंतर विजय घाडगे हे ती प्रेस कॉन्फरन्स सुनील तटकरे यांच्या सुरू होत असताना बाहेर पडले आणि त्यांनी घोषणा दिल्या. आता सूरज चव्हाण यांनी जे माध्यमाला सांगितले त्याप्रमाणे त्यांनी तिथे अपशब्द वापरले. अर्थात तो व्हिडिओ इथे दिसलेला नाही मला, पण तो अपशब्द वापरले असं असल्यामुळं सूरज चव्हाण यांनी ना आव देखा ना ताव आणि ते माध्यमाचे कॅमेरे समोर असताना तिथे गेले आणि त्यांनी विजय घाडगे यांना जबरदस्त मारहाण केली. ते मारहाण आता बघितली महाराष्ट्राने आणि म्हणून आता असं दिसतं आहे की काल घडलेल्या प्रकारानंतर आज बहुतेक सगळ्या सामाजिक संघटना एकत्रित येऊन त्यांनी आज लातूर शहर आणि उद्या लातूर जिल्हा बंदचं आवाहन केले. धाराशिवमध्ये सुनील तटकरे पोहोचल्यानंतर तिथे दगडफेक झाली आणि त्यांच्या ह्या काय बॅनर्स वगैरे असतील ते फाडले आणि म्हणून छावा संघटनेचा विरोध हा जरी आता तात्कालिक एका कारणामुळे असला तरी तो राष्ट्रवादी काँग्रेसला परवडणारा नाहीये आणि याचा अंदाज आल्यामुळेच बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या आत्ताच्या शीर्षस्थ नेतृत्वाने सूरज चव्हाण यांना मुंबईला बोलवून घेतलेलं आहे. आणि छावाचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला हवा आणि तो होईल असं मला वाटतंय, कारण हे सगळं व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये आलेलं आहे. नॉन कॉग्निजेबल का असेना, पण तो गुन्हा दाखल केलाच जाईल. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, या ठिकाणी छावाचा हा विरोध परवडणारा नाहीये आणि त्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसची जी आत्ताची काही प्रतिमा असेल ती प्रतिमा ही अशा पद्धतीनं पुढं झालेल्या म्हणजे होऊ घातलेल्या आंदोलनानं आणखी बाधित होईल, कारण मुद्दा हा माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळण्याचा आहे आणि असं एक सार्वत्रिक चित्र तयार झालेलं आहे की हमीभाव सोडा आणि रमी खेळा आणि हे नेरेटिव्ह कुठेतरी सेट होताना दिसतं आणि म्हणून जी अराजकीय संघटना आहे त्या अराजकीय संघटनेला.